मी ज्ञानेश्वर सनस, राहणार पुणे. मी मुंबईमधील मोठ्या मसाला कंपनीमध्ये 2.5 वर्ष जॉब करत होतो. तर त्या कंपनीमध्ये माझा एक महिन्याचं टार्गेट पूर्ण न झाल्यामुळे मला कंपनीने माझा पगार होल्ड केला. त्यानंतर मला काम थांबवण्यास सांगितले. त्यानंतर मी कंपनीमध्ये माझा पगार मिळवण्यासाठी वारंवार मागणी करत होतो. कंपनीमधून मला सांगण्यात येत होते की तुमचा पगार मिळणार नाही. तर मी ही गोष्ट आपले संघटना, महाराष्ट्र राज्य विविध विक्री कामगार संघटना याचे अध्यक्ष श्री संतोष शिंदे सर यांना कळवली. त्यानंतर त्यांनी माझ्या कंपनीतील वरिष्ठांशी चर्चा करून मला राहिलेली माझी 36,000 थकबाकी मला मिळवून दिली. त्याबद्दल मी आपली संघटना, महाराष्ट्र राज्य विविध विक्री कामगार संघटना आणि त्याचे अध्यक्ष श्री संतोष शिंदे सर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.